समस्त गंधर्वांनी एकत्र यावं आणि आपला कंठाचा अंश ज्यांना मुक्त असताना समर्पित करावा असे महाराष्ट्रातील दिग्गज स्वरकंठमणी साक्षात मृदुंगाची देवता तर इंद्रदेवतेनं या भूमंडळावरती उतरून ज्यांच्या पाठीवर आनंदानं कौतुकाची थाप टाकावी असे परमसत्य आदरणीय आमचे ताल महर्षी आणि वारकरी सभा दंडक ज्यांच्यामुळे अबाधित आहे परम आदरणीय आमचे समस्त टाळ महर्षी या सर्वांसाठी एकदा जोरदार कडावून टाळ्या झाल्या पाहिजेत. दिले आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया कुळी कन्या पुत्र होती जै सात्विका तयाचा हरी वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरी वाटे देवा. तुका मने मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरी वाटे देवा. विठ्ठल नमो विठ्ठला राजया पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा नमो पुंडलिका नमो चंद्रभागा नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण दुसरे चरण
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरे वाटे देवा. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगन्मान्य विश्ववंदनीय अध्यात्माचा कळस. अध्यात्म म्हणजे फक्त धार्मिकता नाही मायबाप, अध्यात्म म्हणजे वरिष्ठांप्रतीचा आदरभाव, अध्यात्म म्हणजे कनिष्ठांप्रतीचा करुणाभाव, अध्यात्म म्हणजे वेद वाचण्या अगोदर समोरच्याच्या अंतकरणातील वेदना वाचता येणं, अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीत राहणं, अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीतून घडलेल्या महापुरुषांच्या जीवनातून आपलं जीवन चरित्र घडवणं, अध्यात्म म्हणजे फक्त पूजा अर्चना आणि प्रार्थना नाही तर त्याप्रमाणे आपली दिवसभरातील प्रत्येक कृती असणं. एकंदरीत अध्यात्म म्हणजे सकाळी उठल्यापासून मृत्यू या खऱ्या अर्थाने संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत या दोन हातांनी या मृत्यूलोकात जे काही आम्ही कर्म करतो ते कर्म पारदर्शक पद्धतीने करणं, अशी प्रापंचिक जीवाला या मृत्यूलोकामध्ये मोक्ष मार्गाकडे नेण्यासाठी ज्यांनी खऱ्या अर्थानं गाथा स्वरूपातून पाचवा वेद या ब्रह्मांडाला अर्पण केला. महाराज, आणखी सोपं करून सांगायचं म्हटलं तर नारळाला डोळे आहे पण त्या डोळ्यांनी ते कधी पाहू शकत नाही. सुईला नाक आहे पण त्या नाकानं ते कधी गंध घेऊ शकत नाही. कपाला कान आहे पण त्या कानांनीही ते कधी ऐकू शकत नाही. बाटलीला तोंड आहे पण त्या तोंडानंही ते कधी बोलू शकत नाही. कंगव्याला दात आहे पण दातांनी ते काही चावू शकत नाही. टेबलालाही पाय आहेत पण महाराज ते पाही कधी चालू शकत नाही. आणि बाबा जर बारकाईनं पाहिलं तर खुर्चीलाही हात आहे पण त्या हातांनी या मृत्यूलोकात ते कोणतेही कर्म करू शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून या मृत्यूलोकामध्ये या देहाला जे चैतन्य प्राप्त झालेलं आहे ते चैतन्य संसाररूपी मुगजळामध्ये अडकल्यामुळं काय कारण परत्व या देहाला प्राप्त झालं हेच या मृत्यूलोकात या देहाला समजलं नाही. आणि ते समजावून दे या देहातील चैतन्याला या मृत्यूलोकामध्ये परमानंद आनंद प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी या भूमंडळामध्ये अवतार कार्य घेऊन गाथा स्वरूपातून पाचवा वेद या ब्रह्मांडाला अर्पण केला. ते जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणांचा बहुतेकांच्या पाठातील महाराज अनेक वेळा आपल्या समोर चिंतनाला आलेला अभंग माझ्या अल्पज्ञान आणि अल्पमतीनुसार चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. या अभंगावर माझ्या अल्पमतीनुसार चिंतनरूपी सेवा प्रस्तावित करताना प्रस्तावना द्यायची ती अशी. खरं तर आज खऱ्या अर्थानं बाबा या ठिकाणी उपस्थित आहे आणि माझ्यासारख्या लेकरांना त्यांच्यासमोर काय बोलावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बाबा, सर्वप्रथम आपल्या चरणावर साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो आणि खऱ्या अर्थानं गेल्या पाच वर्षांपासून पुण्यश्लोक प्रतिष्ठानच्या माध्यमातून अहिल्याबाईंच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं अवतरणारी ही पंढरी, खऱ्या अर्थानं पाच वर्षांचा हा पर्वकाळ म्हणजे तीन पिढ्यांचा संगम या मातीत दाटलेला आहे. कारण या ठिकाणी जी वयस्कर पिढी आहे त्यांच्या घामाचे थेंब या मातीत दडलेले आहेत. या ठिकाणी जी मध्यमवयीन पिढी आहे त्यांच्या आध्यात्मिक विचारांचा गंध उद्याच्या तरुणाईपर्यंत पोहोचलेला आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी तरुणाई उपस्थित आहे आज त्यांच्या खांद्यावरती या नामयज्ञ सोहळ्याची पताका आहे, म्हणून तेवढी सुंदर पंढरी या ठिकाणी अवतीर्ण झालेली आहे. आणि लक्षात घ्या महाराज, जे खऱ्या अर्थानं तरुण मंडळी परमार्थात तेव्हाच पुढे येतात जेव्हा ज्येष्ठ मंडळींचा त्यांच्या पाठीवर निरपेक्ष हात असतो. आणि समस्त ज्येष्ठ मंडळींनाही एक विनंती आज करून जातो, एक वाक्य महत्वाचं बोलून जातो. महाराज, तुम्ही जीवनात कितीही संपत्ती कमवा, हवं तर उतार वय येईपर्यंत स्विस बँकेत अकाउंटही खोला, पण एकदा उतार वय आलं आणि हा देह खाटेवर गेला की तुम्हाला भेटायला येणारा प्रत्येक जण पार्लेजी बिस्किट सोबत दोन प्रश्न मोफतचे घेऊन येणार आहे. पहिला प्रश्न, तुमची तब्येत कशी आहे, आणि दुसरा प्रश्न, तुमची लेकरं काय करतात. त्यावेळेस खाटेवर पडल्या पडल्याही नजरेत चमक आणून सांगतावं की आमची लेकरं आपापल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, शेतीमध्ये पुढे असताना त्या अध्यात्म ज्ञानविचारा ज्ञानसागरातही तेवढीच पुढे आहे. तेव्हा मला वाटतं या मूळ प्रपंचातला तुमच्या माझ्या जीवनातला वास्तव परमार्थ साधला जाईल. आणि ज्येष्ठ मंडळींचं यश आहे या सोहळ्याच्या निमित्तानं आपली तरुणाई पुढे आहे, म्हणून खऱ्या अर्थानं ज्येष्ठ मंडळींसाठी एकदा जोरदार कडावून टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, तुम्हालाही एक वाक्य सुरुवातीलाच बोलून जातो. तुमच्या खिशामध्ये दहा कोटी रुपये आहेत आणि तुम्ही गावातल्या चौकात उभे आहात, पण तुमच्या तोंडाचा जर दारूचा वास आला तर पारावर बसलेल्या बापाची मान शर्मेने खाली गेल्याशिवाय राहत नाही. पण तुम्ही गावातल्या चौकात उभे आहात, तुमच्या खिशात एक रुपया सुद्धा नसू द्या, पण तुम्ही आल्यानंतर नम्रतेने चार लोक जर तुम्हाला नमस्कार करत असतील तर पारावर बसलेल्या बापाची मान सन्मानान ताट झाल्याशिवाय राहत नाही. आणि तरुणाई जेव्हा अध्यात्मात येते तेव्हा नक्कीच ती वाममार्गाला जात नाही. म्हणून आमच्या सगळ्या तरुण माऊल्यांसाठी एकदा जोरदार कडावून टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं एकदिवसीय सोहळ्याच्या औचित्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित असतो. पण गेल्या तीन महिन्यांपासून अविरत रात्रंदिवस या सोहळ्याचं खऱ्या अर्थानं आयोजन करण्यासाठी काबाड कष्ट करणारी ही सगळी संयोजक आयोजक प्रतिष्ठानचे सबंध कार्यकर्ते या सगळ्यांसाठी एकदा जोरदार कडावून टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं आज माझं हे भाग्य आहे की बाबा साक्षात या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबा आपल्या चरणावरती आणि विषय तत्वानं खऱ्या अर्थानं कोणताही वटवृक्ष बहरत असताना मुळं भक्कम असावी लागतात आणि या मातीला अध्यात्माची मुळं ज्यांनी खऱ्या अर्थानं दिलेली आहेत, आदरणीय बाबा आपल्याही चरणावर, आदरणीय बाबा आपल्या चरणावर साष्टांग दंडवत अत्यंत नम्रतापणे या ठिकाणी प्रतिपादित करतो. त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे या आवाजाला ध्वनिवर प्राप्त झाला, व्यवस्था करणारी मंडळी, दादा आपली सिस्टम अत्यंत गोड आहे आणि विशेषतः आपण तरुण आहात आणि तरुण जेव्हा व्यवसाय.